येवला शहरातील खांबेकर खुंट परिसरामध्ये एका महिलेची सोन्याची पोत गळ्यातून रस्त्यावर पडली होती. याचवेळी इथूनच चाललेल्या एका आजीबाईला सोन्याची पोत दिसताच कोणताही लोभ न बाळगता ती सोन्याची पोत महिलेला परत केल्याने या आजीबाईच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कपड्याचं दुकान आहे ना, तिथं पडेल होती खाली पडेल. तिथं होते टुमकीवाला पोरगा बसला होता या भाऊसारखा, तो बसला होता. त्याला म्हणलं का रे भाऊ पोत पडेल कशी बाजारची आहे का? तर तो बोलला नाही, एक नाही दोन नाही. मला वाटलं बाजारची आहे, मी बी उचलली. पोरगी मी दवाखान्यात नेली होती, मी पोरगी दवाखान्यात आणलं होतं आणि ती पोरगी मीच सांगा होती दोघी घेऊन आले घेऊन आले मी कसार बाबाला. मला कसार बाबाला फोटो पाहिलं वाटतं फोनमध्ये. म्हणलं बाबा सांभाळता का तुम्ही? तुम्ही सांभाळता असला तर तुम्ही सांभाळा, मला घरी जाऊ दे. म्हणे आशा बाई पोत काय देऊ नको, कोणापाशी देशील तू? कोण आहे त्या पोतीचं मालक? हे म्हणन माझं, ते म्हणन माझं, द्यायची नाही म्हणे, जे मालक भेटन त्यांनाच द्यायची. आशा बाई बबन सोनावणे.
सुल माझे नाव सुलभा अनुगुंड. मी सोनवणे दुकानामध्ये स्कार्फ घेण्यासाठी उतरले, तिथे माझी पोत पडली. या आजीला सापडली, मग त्यांनी दिली मला.
मी बाजारमध्ये आलो होतो, ते पारख शेठच्या दुकानसमोर थांबलो सोनवणे. तिथं केळीची पोत पडली. ती एक बाई म्हणजे येणारी जाणारी त्यांना सापडली, उचलली ती रस्त्यावरून. त्यांनी इमानदारीत ती पोत आमची परत दिलेली बुवा. त्यांचे आम्ही आभार मानतो.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.